श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजचा जो उपाय सांगणार आहे, पहा भरपूर जणांचं असं होतं की अगदी कामं होतच नाहीत किंवा अगदी असं काहीतरी होतं की अगदी नशीब झोपलेलं आहे की काय असं वाटतं. अगदी प्रयत्न हातपाय मारू मारू थकतात आणि तरीही काहीही होत नाही. आणि बहुतेक जणांचं असं असतं की खूप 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 त्यांची परिस्थिती डाऊन असते, पण असं काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार होतो की अचानक त्या लोकांचं इतकं खूप छान चाललेलं असतं की ते पाहून आपल्याला असं वाटतं की अरे अचानक असं काय घडलं की याच्या आयुष्यामध्ये सर्व काही छान व्यवस्थित चालू आहे. तर आपल्याही आयुष्यात तसं छान आणि व्यवस्थित चालण्यासाठी आपण काय करावं काय नाही हे आपल्याला सुचत नाही. तर त्यासाठीच मी धनप्राप्तीसाठी त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय सोपा साधा असा उपाय आज घेऊन आलेला आहे. अगदी तुम्हाला दहा मिनिटातच त्या उपायाचा इफेक्ट होईल असा एकदम साधा सोपा असा उपाय आहे. अगदी कोणीही हा उपाय करू शकतो असा उपाय आहे. फक्त हा उपाय करताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. नियम काय आहेत? फक्त विटाळ सूतक आणि मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर तुम्हाला हा उपाय मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या तीन वारांपैकी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, अगदी थोडंसं साहित्य लागणार आहे. प्रथम साहित्य सांगते काय काय लागणार आहे. प्रथम आपल्याला लागणार आहे पा अकरा अकरा एक रुपयाचे नाणे लागणार आहेत. एक रुपयाचे जे डॉलर आहेत, जे नाणे आहेत ते आपल्याला अकरा लागणार आहेत. एक रुपयाचे अकरा नाणे लागणार आहेत. त्यानंतर ना आपल्याला एक सुपारी लागणार आहे, एक सुपारी लागणार आहे, एक लाल कलरचं वस्त्र लागणार आहे किंवा लाल कलरचा जर ब्लाऊजचा पीस जरी घेतला किंवा लाल कलरचा कलरचा कपडा जरी घेतला तरीही चालेल. मोठा घ्यायचा थोडासा किंवा एवढा जरी असेल तरीही चालून जाईल किंवा अगदीच लाल कलरचा रुमाल जरी तुम्ही घेतला तरीही चालेल. दोन वेलदोडे म्हणजे दोन विलायची लागणार आहे आणि दोन पूर्ण शाबित अशा लवंगा लागणार आहेत. अख्ख्या ज्या लवंगा आहेत शाबित त्या लवंगा लागणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे पुन्हा सांगते, हा उपाय तुम्ही मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी करायचा आहे. कारण आपल्याला माहीत आहे मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे जे तीन वार आहेत हे माता लक्ष्मीला समर्पित असे वार आहेत आणि हे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे वार आहेत. म्हणून आपल्याला ह्या ज्या seva आहेत ह्या ह्या वारीस करायच्या आहेत, म्हणजेच मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. आपण या seva दिवसभरात कधीही करू शकतो. फक्त seva करताना आपल्याला स्वच्छ सुचिरभूत व्हायचं आहे. म्हणजे जर सकाळ सकाळ जर केलं तर निश्चित आपली आंघोळ वगैरे झालेली असती, पण जर तुम्ही जर सायंकाळी जर करणार असेल तर पॉसिबल असेल तर तुम्ही आंघोळ करू शकता. जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे स्वच्छ आसन घ्यायचं, देवघराच्या समोर बसायचं, एक छोटासा पाट घ्यायचा, पाटावरती जे लाल कलरचं तुम्हाला वस्त्र सांगितलं ते वस्त्र टाकायचं. वस्त्र टाकून झाल्याच्या नंतर ना तुमच्याकडं जर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जर फोटो एकत्रित जर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं आहे, दोन नागिनीची विड्याची पानं किंवा खाऊची पानं म्हणतात किंवा नागिनीची पानंही म्हणतात, आमच्याकडं नागिनीची पानं म्हणतात, काही ठिकाणी खाऊची पानं, काही काही ठिकाणी विड्याची पानं असं म्हटले जाते जातात. तर ती जी ती दोन पानं घ्यायची आणि जर तुमच्याकडं फोटो नसेल तर दोन अजून सुपाऱ्या घ्यायच्या आणि त्या सुपाऱ्या व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायच्या. म्हणजेच नेहमी सांगते त्याप्रमाणे पाण्याने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. जर गोमूत्र असेल थोडं गोमूत्र शिंपडा, गुलाबजल असेल गुलाबजल शिंपडा. ज्या कोणत्याही वस्तू आपण आणू बाजारातनं आणू तर त्या वस्तू पहिल्यांदा मन म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने शुद्ध करून घ्यायच्या आहे. जे आपण वस्त्र आणू नवीन किंवा ज्याही वस्तू आपण आणू त्या प्रत्येक प्रत्येक वस्तू आपल्याला गोमूत्र, गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा आप आपल्या घरातील साधं पाणी हे शिंपडून शुद्ध करून घ्यायचे आहे. मग आपल्याला काय करायचं, रेड कलरचं वस्त्र म्हणजे लाल वस्त्र पाटावरती किंवा चौरंगावरती अंथरल्याच्या नंतरनं तो पाट आपल्याला आपल्याला देवघराच्या समोरच मांडायचा आहे. पाट मांडायचा, पाटावरती लाल कलरचं वस्त्र मांडायचं. वस्त्र मांडून झाल्याच्यानंतर दोन खाऊची पानं ठेवायची, त्यावर त्या दोन ज्या सुपाऱ्या आहेत एक लक्ष्मी स्वरूप म्हणून आणि एक भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणून त्या सुपाऱ्या आपल्याला त्याच्या पानांवरती मांडायच्या. डायरेक्ट पानावरती मांडायच्या नाही, तर खाली थोड्याशा अक्षदा टाका, अक्षदा टाकून त्यावरती सुपाऱ्या ठेवा. सुपाऱ्या ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला हळदी कुंकू त्या सुपाऱ्यांना लावून घ्यायचा आहे. एका बाजूला दीप प्रज्वलित करायचा आहे, दिवा लावायचा. इथे तुम्ही कोणत्याही तेलाचा किंवा तुपाचा जरी दिवा लावला तरीही काही हरकत नाही. तुमच्याकडे जे पॉसिबल असेल त्याचा म्हणजे जे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही दिवा लावला तरीही चालून जातं. दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, ती ओवाळायची त्या सुपाऱ्यांना वगैरे. ओवाळून झाल्याच्या नंतर एका साईडला दिवा, एका साईडला धूप दीप अगरबत्ती लावून ठेवायची. हे लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जे अकरा शिक्के आपण घेतलेले आहेत ते अकरा शिक्के म्हणजे किंवा अकरा जे नाणे आपण एक रुपयाचे घेतलेले आहेत तीसुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजे गंग गंगाजल म्हणा किंवा गोमूत्र आणि जर गुलाब पाणी वगैरे असेल तर त्यांनी आपल्याला व्यवस्थित असे स्वच्छ करून घ्यायची. त्याच्यानंतर व्यवस्थित पुसायची आणि जे आपण विष्णू स्वरूप आणि लक्ष्मी स्वरूप ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल, तुम्ही जर फोटो ठेवला असेल तर फोटोच्या समोर बरोबर एक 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 असे अकराही डॉलर आपल्याला मांडून घ्यायचे आहे. मांडून झाल्याच्या नंतर ना पुन्हा त्यावर ते हळदी कुंकू वगैरे व्हायचं. हळदी कुंकू वाहून झाल्याच्या नंतर ना अक्षदा व्हायच्या. अक्षदा वाहून झाल्याच्या नंतर ना अगोदर काय करायचं आहे, दीप ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे जे पण ते दिवा जो लावलेला आहे ते ओवाळून घ्यायचा. ते ओवाळून झाल्याच्या नंतरनं ज्या अगरबत्ती धूप वगैरे लावलेलं आहे ते ओवाळून घ्यायचं. ते ओवाळून झाल्याच्यानंतर जर तुमच्याकडं फुलं जर असतील तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही. फुलं असतील तर फुलं जे आपण भगवान विष्णू सरस्वती माता सॉरी लक्ष सॉरी लक्ष्मी माता ज्या आहेत त्यांच्या त्यांनाही फुल अर्पण करायचं आणि ते अकरा डॉलरवरती फुल अर्पण करायचं. हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एका मंत्राचं मी मंत्र सांगत आहे, त्या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा एक जपमाळ तुम्हाला त्या मंत्राची घ्यायची आहे. कोणता मंत्र आहे व्यवस्थित ऐका. ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. किंवा या मंत्राचं नाही जमलं तर दुसरा पण मंत्र सांगते, त्या मंत्राचं जरी पठण केलं तरीही चालेल. व्यवस्थित मंत्र ऐका. पुन्हा म्हणतात आहे स्क्रीनवरती, त्या स्क्रीनवरती मंत्र देणार नाही, व्यवस्थित मंत्र ऐका. महालक्ष्मीय नमः, महालक्ष्मीय नमः, महालक्ष्मीय नमः, महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जरी एकशे आठ वेळा पठण केलं तरीही चालेल, काही सारखं हरकत नाही. किंवा ओम महालक्ष्मीय नमः, ओम नमो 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 महालक्ष्मीय नमः या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. हे जे तीन चार मी मंत्र सांगितले यापैकी तुम्ही कोणत्याही एका मंत्राचं पठण एकशे आठ वेळाच करायचं आहे. इथं तुम्ही म्हणू शकत नाही ताई अकरा वेळा केलं तर चालेल का, एकवीस वेळा, बावन्न वेळा, एकावन्न वेळा केलं तर चालेल, नाही, एकशे आठ वेळाच तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, व्यवस्थित पाया पडायचं. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या कामासाठी जायचं. ते झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर जर रात्री जर केला तर रात्रभर पूजा ठेवायची, पूजा काढायची नाही, पूजा तशीच रात्रभर ठेवायची. दिवसा जरी केला तरीही पूर्ण तो दिवस आणि ती रात्र पूर्ण पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, व्यवस्थित आंघोळ वगैरे करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची त्या पूजेला. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पुन्हा बोलायची. आणि तुम्हाला काय करायचं आहे व्यवस्थित आहे का, तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम ती फुलं वगैरे सगळं काढून एका ताटामध्ये ताटामध्ये किंवा एखाद्या वस्त्रामध्ये किंवा कपड्यामध्ये तुम्हाला ती घ्यायची आहेत. ती फुलं वगैरे बाजूला काढायची. फुलं वगैरे काढून झाल्याच्यानंतर ज्या सुपाऱ्या आहेत त्याही बाजूला ठेवायची. जी नागिनीची किंवा खाऊची पानं आहेत तीही बाजूला त्या फुलांमध्ये वगैरेच ठेवायची, कारण हे सर्व आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा न निर्मल्यामध्ये जरी तुम्ही टाकलं तरीही चालेल. तुम्हाला जे शक्य होईल त्याप्रमाणे करा. तर हे साईडला ठेवायचं. फक्त आपल्याला जो आपला भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो आहे तो उचलायचा, तो व्यवस्थित स्वच्छ करायचा आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायचा. किंवा तुम्ही ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्या तुम्ही तुम्हाला सांगितलं निर्माल्यामध्येच त्या तुम्हाला टाकायच्या आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये जे आपण साहित्य सोडणार आहे त्यामध्ये तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतरनं जे अकरा नाणे आहेत, जे अकरा नाणे आपण घेतलेले आहेत एक रुपयाची, ती नाणे तुम्हाला काय करायचे आहेत, बा उचलून बाजूला एका प्लेटमध्ये ठेवायची. ठेवून झाल्याच्यानंतर जे वस्त्र आपण अंथरलेलं होतं ते वस्त्र व्यवस्थित असं झटकून वगैरे घ्यायचं, त्याच्यावरची अक्षदा वगैरे सगळं त्या निर्माल्याच्या साहित्यामध्ये टाकायचं आणि ते वस्त्र पुन्हा पाटावरती ठेवायचं. पाटावरती ठेवून जे अकरा नाणी आपण साईडला ठेवली होती ती नाणी पुन्हा त्या वस्त्रावरती ठेवायची. त्या वस्त्रावरती ती नाणी ठेवून ठेवल्याच्या नंतरनं पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं त्या नाण्यांवरती, चिमूटभर हळदी कुंकू व्हायचं. हळदी कुंकू वाहून झाल्याच्या नंतरनं अक्षदा व्हायच्या. अक्षदा वाहून झाल्याच्या नंतरनं दोन जे मी तुम्हाला सांगितले की वेलदोडेत म्हणजे विलायची, दोन हिरवी विलायची घ्यायची आहे, दोन हिरवी विलायची त्यामध्ये टाकायची आणि दोन शाबित लवंगा ज्या सांगितल्या त्या दोन शाबित लवंगा त्यामध्ये टाकायच्या. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे वाईट दोष, नजर दोष, काळी बाधा बाड काळी बाधा, इडापिडा हे सर्व दूर करण्यासाठी आपण लवंगांचा वापर करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारी जी विलायची आहे, जी इल जी वेलची आहे, जो वेलदोडा आहे हा लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करतो आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असा वेलदोडा आहे. वेलदोडा जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे गुरुग्रहाला प्रसन्न करण्याचं आणि धनाला खेचण्याचं काम लक्ष्मी मा प्राप्तीसाठी वेलदोडा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला दोन वेलदोडे आणि दोन विलायची घ्यायच्या आहे. दोन वेलदोडे किंवा इलायची आणि दोन लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या घेऊन आपल्याला त्या वस्त्रावरती ठेवायच्या. वस्त्रावरती ठेवल्याच्या नंतर त्याची एक गाठ बांधायची, पूर्ण पॅक अशी गाठ बांधायची. किंवा जर तुम्हाला शक्य जर असेल, जर तुमच्याकडे अवेलेबल जर असेल तर छोटी पोटली आणून त्या पोटलीमध्ये तुम्ही हे नाणे आणि ल हे वेलदोडे, लवंगा आणि अक्षदा वगैरे जर त्यामध्ये पोटलीत ठेवल्या आणि ती पोटली जरी त्याची केली तरीही चालेल. तुम्हाला जे पॉसिबल होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. एकदम छोटीशी पोटली होते. ही पोटली तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, जो तुमच्या घराचा मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा ज्यामधून आपण घरामध्ये एंटर करतो, त्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली बांधून ठेवायची आहे. व्यवस्थित ऐका, दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, म्हणजे आपण दरवाजा घरात आल्यानंतर दरवाजा बंद करतो आणि जी आतली बाजू असते त्या आतल्या बाजूला तुम्हाला ती पोटली अडकून द्यायची आहे. समजा दरवाजाला अडकवणं शक्य नाही तर ताई मग आम्ही काय करू, काही हरकत नाही, एखादा खिळा भिंतीला वगैरे ठोका आणि दरवाजाच्या बॅक साईडला जर ती पोटली अडकून दिली तरीही चालेल. तुम्ही पोटली दुसऱ्या दिवशी अडकवणार. दुसऱ्या दिवशी पोटली अडकवल्याच्या नंतर पुढच्या जर तुम्ही मंगळवारी उपाय जर केला तर पुढच्या मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली पुन्हा काढायची, ती पोटली काढायची, ती पोटलीची पुन्हा देवघराच्या समोर पाटावरती ठेवून पूजा करायची, धूपदीप अगरबत्ती व्हायचं, तुमची इच्छा बोलायची आणि त्या पोटलीमधील जे अकरा रुपयाचे नाणे आहेत किंवा जी सॉरी जे अकरा नाणे आहेत एक एक रुपयाची, ती नाणी तुम्हाला ज्या गरीब मुली आहेत किंवा अशा अकरा मुली कुमारिका छो छोट्या छोट्या शोधायच्या आणि त्यांना तुम्हाला तो एक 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 रुपया ते द्यायचा आहे. अकरा जणींना एक एक रुपया द्यायचा आहे. एकाच मुलीला सगळे अकरा रुपये द्यायचे नाहीत, तर एक एक रुपयाचा डॉलर अकरा जणींना वेगवेगळ्या मुलींना तुम्हाला ते द्यायचे आहेत. ते त्या म्हणजे त्या मुलींना जर तुम्ही ते अकरा रुपये एक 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 करून असं जर दिला तर याचं फळ तुम्हाला त्या क्षणी किंवा त्याच पुढील दहा मिनटामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भेटेल ना की तुम्ही कमेंट्समध्ये सांगाल की ताई हो, जो उपाय सांगितला ना याने आम्ही अकराच रुपये दिले पण आमच्या अकरा रुपयाचे अकरा लाख कसे झाले, आमचे म्हणजे आमचे दिवस कसे पालटले आम्ही सांगू शकत नाही, असं तुमच्या कमेंट्स येतील. कारण ह्या ह्या जे आहे म्हणजे त्या अकरा रुपयाच्या याने आपल्या घरामध्ये धन लक्ष्मीचा ओघ इतक्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे की तुम्ही सांगूही शकणार नाही की तुमच्या जीवनामध्ये कोणता बदल झालेला आहे, काय कायापालट झाली, हे तुम्ही स्वतः अनुभवाने स्वतः सांगणार. कारण यामध्ये खूप आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय कितीही वेळा करू शकता. पहा, आता तुम्ही आज मंगळवारी मंगळवारी सेवा केली, दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पुढच्या आठ दिवसाला तुम्ही काय करणार, ते अकरा रुपये काढणार आणि मुलींना दान काढ करणार. त्याचप्रकारे त्याच मंगळवारी तुम्ही पुन्हा हा उपाय करू शकता, पुन्हा या पूजेची मांडणी करू शकता आणि पूजेची मांडणी केल्यानंतर परत पुढच्या पुढच्या मंगळवारी तुम्ही ते अकरा रुपये काढून पुन्हा मुलींना दान करू शकता. कारण कोणत्या मुलीच्या रूपाने देवी महालक्ष्मी येईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन जाईल हे आपणही सांगू शकत नाही. कारण सगळेजण म्हणतात, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस देवीची काठी वाजते त्यावेळेस त्या काठीमध्ये आवाज नसतो आणि swamiaai लक्ष्मी माता कोणाच्या रूपाने येईल हे आपण सांगू शकणार नाही. म्हणून आपल्याला हे छा छोटे मोठे उपाय करायचे आहेत. हे बघा, उपाय करताना आपल्याला कर्मही करायचे आहेत. फक्त उपाय केले तर कर्माला आपल्या नशिबाची साथ भेटते आणि आपले जे कर्म आहेत कर्मामुळे आपल्या कार्याला कार्याला काय होते, चाल भेटते, म्हणजे स्पीड येतं. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता तुम्ही म्हणताय अकरा रुपयाचं तर सांगितलं, म्हणजे एक एक रुपयाच्या नाण्याचं सांगितलं, पण विलायची आणि जे लवंग आहेत त्याचं काय करायचं किंवा त्या वस्त्राचं काय करायचं. जे विलायची त्याचप्रमाणे ज्या लवंग आणि अक्षदा आहेत ह्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी पॉसिबल असेल तर सोडून दिला तरीही चालेल. आणि जे वस्त्र आहे हे वस्त्र तुम्ही धुवून पुन्हा पुढच्या याच्यासाठी उपायासाठी वापरू शकता, काही हरकत नाही. तर पहा, अतिशय छोटी सेवा आहे, कोणीही करू शकता. इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी तुम्ही ही उप सेवा हा उपाय करू शकता. अगदी दहा मिनिटाचा उपाय आहे, दहा मिनिटात यश देईल असा हा उपाय आहे. निश्चित करून पहा, तुमची पहा एवढी कायापालट होईल का तुम्ही चुटकीनिशी तुमची कामं होतील आणि तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच जो उपाय सांगितला तो अतिशय अतिशय महत्त्वाचा होता. अतिशय साधी सोपी सेवा आहे, साधा सोपा उपाय आहे. निश्चित करा, तुम्हाला एक हजार एक टक्का तुमच्या जीवनामध्ये बदल हा जाणवणारच. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.